अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये उदी जल कसे बनवायचे हे बघितले होते. आज आपण उदी सेवन करताना कोणता मंत्र म्हणतात हे बघणार आहोत. शिर्डीमध्ये साईबाबांनी दीडशे वर्षापूर्वी द्वारकामाईमध्ये पवित्र अग्नी प्रज्वलित केला होता जनकल्याणासाठी. तो आजही निरंतर प्रज्वलित आहे. या पवित्र अग्नीची धुनी, विभूती, उदी जी तयार हो व्हायची ते साईबाबा आपल्या भक्तांना औषधी व प्रसादाच्या रूपात सगळ्यांना देत असत. या उदीचे चमत्कारी अनुभव असंख्य साई भक्तांना आले आहेत व येत आहेत. या उदीचे सेवन आपण उदीजल, उदी तिलक म्हणून करू शकता. उदी उदीजल घर घरी कसे बनवायचे हा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. उदी सेवन करताना बाबांच्या उदी उदीचे उदी मंत्र म्हणून सेवन केला तर जास्त फायदा होतो. उदी मंत्र: परमं पवित्रं बाबा विभूतिम परमं विचित्रं लीला विभूतिम परमार्थ ईशार्थ मोक्ष प्रधानम बाबा विभूतिम इद अस्त्रयामी. हा उदी मंत्र म्हणून उदीचे सेवन तुम्ही करू शकता. तुम्हाला नक्कीच साईंचा आशीर्वाद मिळेल. आशा करते मी दिलेली माहिती आपल्या सर्वांना उपयुक्त ठरेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.